अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरात राष्ट्रीय चर्मकार महासंघ संचालित शहर व तालुका चर्मकार संघ यांच्या वतीने श्री संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची सहाशे अठ्ठेचाळीसावी जयंती राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री बबनराव घोलप यांच्या मार्गदर्शनाखाली व उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष दिलीपराव कानडे यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ श्री संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची भव्य अशी प्रतिमा उभारून प्रतिमा पूजन व पालखी पूजन सौवा श्री किसनराव कानडे यांच्या हस्ते करण्यात आले आहे. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून पुष्पहार घालून पालखी मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. या मिरवणुकीत महिलांचे टाळ व लेझिम पथक आणि चिमुकलीने सादर केलेले लाठीकाठी प्रात्यक्षिक हे प्रमुख आकर्षण ठरले. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, बस स्थानक, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा चौक, Godavari petrol pump, market yard, जुना टाकळी नाका, समाज मंदिर अशी भव्य पालखी मिरवणूक संपन्न झाली. त्यानंतर संत रविदास भवन समाज मंदिर येथे ज्येष्ठ कीर्तनकार हबप देविदास उकिरडे महाराज यांच्या प्रवचनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी झालेल्या कार्यक्रमात महाप्रसादाचे मानकरी कल्पना सुनील राजभोज, सौ अश्विनी व डॉक्टर दिनेश बोबडे यांचा तसेच समाजातील गुणवंताचा शाल व श्रीफळ व ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात आला आहे. त्यामध्ये I T I मध्ये देशात द्वितीय व राज्यात प्रथम आलेला प्रवीण राजेंद्र इल्हे तसेच टाळ व लेझिम पथकातील सर्व सहभागी भगिनींचा पाहुण्यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तसेच परंपरेप्रमाणे पुढील वर्षाच्या महाप्रसादाकरिता इच्छुकांच्या नावातील नऊ पैकी एक चिठ्ठी काढत भाग्यवान ठरलेले सौवश्री भाऊसाहेब कानडे तसेच उपस्थित पत्रकार यांचाही सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी पंचायत समिती सदस्य तथा माजी जिल्हा अध्यक्ष अशोकराव कानडे यांनी तर सूत्रसंचालन वसंतराव थोरात यांनी तसेच आभार तालुका अध्यक्ष माधवराव पोटेसर व शहर अध्यक्ष गणेश कानडे यांनी मानले आहे. यावेळी विशेष सहकार्यासाठी तालुक्यातील आमदार आशुतोष काळे, माजी आमदार स्नेहलता कोल्हे, बिपिनदादा कोल्हे, विवेक कोल्हे यांचे संयोजकांनी आभार मानले आहे. यावेळी ईश्वरी अशोक कानडे हिने यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या गीतावर सुंदर नृत्य सादर केले, तर कुमारी आराध्या दत्ता दुशिंग व दिव्या दत्ता दुशिंग यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सुंदर गीत सादर केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी युवा जिल्हाध्यक्ष दत्ता दुशिंग, संजय पोटे, देविदास कानडे, राकेश धाकतोडे, संतोष कानडे, मयूर कानडे, संदेश कानडे, संतोष दळवी, संतोष बारसे, संदीप बारसे, गणेश शिंदे, गणेश दळवी, सागर पोटे, संतोष शिंदे, ॲडव्होकेट रमेश दुशिंग, रमेश मगर सर, संकेत कानडे, बबलू कानडे, अनिल कानडे, दत्तात्रय पठारे, योगेश मगर, गोरक्षनाथ कानडे, महेश कानडे, संदेश कानडे, भैया कानडे आदींनी परिश्रम घेतले आहे. यावेळी प्रमुख पाहुणे जिल्हाध्यक्ष अशोक वाकचौरे, शशिकांत थोरात, जालिंदर वाकचौरे, संजीवनी सहकारी साखर कारखान्याचे माननीय व्हाईस चेअरमन रमेश घोडेराव, राष्ट्रीय चर्मकार महासंघ उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष दिलीप कानडे, उत्तर महाराष्ट्र महिला आघाडी अध्यक्षा मनीषाताई पोटे, समाजातील ज्येष्ठ माजी तहसीलदार डी आर दुशिंग, भाऊसाहेब कानडे, वारीचे सरपंच सतीश कानडे, सौ उषाताई दुशिंग, संजीवनी उद्योग समूहाचे पराग संधान आदीसह शहरातील सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध संघटनेचे पदाधिकारी, सदस्य, शहर व तालुक्यातील समाज बांधव व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
शाही सुटा बुटात रोजच राही, ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. जगात गाजा बाजा, जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. ज्याची वाघाची होती रे चाल, छाती कणकर निर्भीड डाल. ज्याची वाघाची होती रे चाल, छाती कणकर निर्भीड डाल. तलवार केली त्यांनी हातातला पेन, एकटाच लढला छाती ठोकून. तलवार केली त्यांनी हातातला पेन, एकटाच लढला छाती ठोकून.
वाचा फोडून.
वाचा फोडिली मुख्या वाजा, ज्याचा जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा. हे जातीवाद्याची भागम भाग, जवा पाण्याला लागली आग. हे जातीवाद्याची भागम भाग, जवा पाण्याला लागली आग. क्रांतीचं उठल रणी तुफान, तुफानात बडव्याची झुकली मान. क्रांतीचं उठल रणी तुफान, तुफानात बडव्याची झुकली मान. काय रामाचा काके दरवाजा, ज्याचा जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा.
बुद्धिवंताचा झाला आवाज, बुद्धी धम्माचा चढविला साज. बुद्धिवंताचा झाला आवाज, बुद्धी धम्माचा चढविला साज. आदर्श जगण्याचे झाले जीवन, उत्कर्ष जीवनाचं दिलं असलेन. आदर्श जगण्याचे झाले जीवन, उत्कर्ष जीवनाचं दिलं असलेन. बोधिसत्व ज्ञानी याचा राजा, ज्याचा जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा. धन्यवाद. श्री साहित्यरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, श्री संत शिरोमणी रविदास महाराजांची जय.
आहे. आणि काशीजवळचे गुंडूर नावाचं स्थान आणि त्या ठिकाणी महाराजांनी जन्म घेतला, अवतार घेतलेला आहे. जन्म म्हणजे अवतार, देवाचा संतांचा जन्म उत्सव असतो, जन्मदिन नाही. आणि त्यांनी अवतार घेऊन काय कार्य केलं जे भगवंतांनी करायचं असतं. प्रत्येक जाती धर्मामध्ये, माळ्यामध्ये सावता महाराज झाले, सोनारामध्ये नरहरी महाराज झाले, तुकाराम महाराज झाले, सगळ्या प्रकारचे संत झाले, परंतु कार्य एकच होतं का भगवंताचं कार्य सगळ्यांच्या घराघरामध्ये पोहोचावं, त्यांना भजनाला लावावं. कारण या कलियुगामध्ये तर हे सगळ्यात महत्वाचं सांगितलेलं आहे का भजन हे तुका म्हणे येथे भजन प्रमाण, काय थोरपण जाळावे ते भजन. कल कृतयुगी शब्दमादी साधन, त्रेतायुगी वेदोक्त यज्ञ, द्वापारी आगमोक्त पूजन तंत्रविधान विधियुक्ती, कलियुगी हेची थोरी नाम संकीर्तनावरी, चौवर्णाते उधरी तेथन पाहे श्री शूद्र. आणि हा ज्या कुळात भगवंताने अवतार घेतला, पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. हरीचे दास म्हणजे भगवान ज्या ठिकाणी अवतार घेतो ते पवित्र कुळ होतं, ते पवित्र ते कुळ, पावन तो देश, भारत देश पावन आहे आणि ते कुळ पवित्र आहे. आणि अशा ठिकाणी रोहिदास महाराजांनी जन्म घेतला. मांडूर गाव, आणि काशी पवित्र अशा काशी स्थळाच्या ठिकाणी जवळच त्यांचा त्यांचा जन्म झाला आणि संत महात्म्यांचं सानिध्य लाभलं. पूर्वजन्मी त्यांचं मोठं सुकृत, मागच्या जन्मामध्ये काहीतरी पुण्य केलं असतं म्हणूनच आपण या ठिकाणी येत असतो. संतांच्या सानिध्यात ज्या ठिकाणी सत्संग होत असतो त्या ठिकाणी कोण येत असतं का ज्यांनी मागच्या जन्मात काही पुण्य केलेलं आहे, आई वडिलांनी आई वडिलांची पुण्याई ज्यांना लाभलेली आहे, त्यांचे आई वडील पवित्र आहेत, त्यांचाच जन्म आणि पवित्र काळामध्ये झालेला असतो आणि या सत्संगामध्ये तेच येऊ शकतात, इतर कोणी येऊ शकत नाही.
जय रविदास. प्रथम मी सर्व महिलांचे, माझ्या भगिनींचे खूप आभार मानते. त्यांनी इतकं छान लेझीम टाळ मृदुंग इतकं सुंदर ताळमेळ बसवला. त्यात मला माझं म्हणजे त्यांच्या अभिमानात माझी मान खूप उंच वाटू राहिली. मला असं वाटतं मीच खूप काही केलं असं वाटतंय, इतकं छान केलं. आणि ज्या महिलांनी आज कोपरगावमध्ये जो म्हणजे एक काय म्हणतो उत्थांग केला की अख्ख्या महाराष्ट्रात कोणी असं मृदू टाळ केलाच नसेल, म्हणजे अजून तरी मी पाहिलंच नाही लेझीम. आपलं हे पहिला आपलं म्हणजे प्रयत्न होता आणि अजूनही परत खूप काही अजून करू शकतो आपण. मागच्या वर्षी ढोल पथक केला तेव्हा प्रयत्न पण खूप सुंदर झालं होतं आणि त्याहीपेक्षा आज खूपच सुंदर झालं. मला खूप म्हणजे खूप गर्व आहे तुमच्यावर सगळ्यांवर, म्हणून मी इतकी लांब येते राहून तुम्ही तिथे बघायला. <laughs> माझ्या वहिनी म्हणजे ज्या माझ्या भावजाया आहेत, तर काकू का मावशी वगैरे सगळ्या आहेत, त्यांचा पण मला खूप अभिमान आहे. त्यांनी सगळ्यांना प्रतिसाद देतात. त्या सुना आहेत त्या सुद्धा बाहेर येत आहेत, नवीन लग्न आहेत त्याही बाहेर येतात. म्हणजे आपल्या समाजाचं खूप काही म्हणजे नाव खूप पुढं पुढं होत चाललंय की जे काही आहे म्हणजे महिलांचं जे संघटन आहे ते खूप अजून मजबूत व्हावं, अजून महिलांनी खूप काही करावं आणि आपलं नाव मोठं करावं. आपल्या ज्या मुली आहेत आता त्यांना आपल्या समाजाविषयी जी माहिती भेटते ती जुने ज्या आहेत त्या खूप प्रयत्न करतायत की त्यांनी बाहेर यावं. आणि काही सुना अशा आहेत आत्ताच लग्न होऊन त्या लेझिम पथक मध्ये जॉईन झाल्यात, खूप आनंद वाटला मला. आणि असंच आपलं.
आज श्री संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची सहाशे अठ्ठेचाळीसावी जयंती निमित्त राष्ट्रीय चर्मकार महासंघ संस्थापक अध्यक्ष आदरणीय बबनरावजी घोलप साहेब उर्फ नानासाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दरवर्षी सालवादप्रमाणे गुरु रविदास महाराज यांची जयंती साजरी करीत असतो. याही वर्षी सालाबादप्रमाणे गुरु रविदास महाराज यांची सहाशे अठ्ठेचाळीस जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. छत्रपती शिवाजी स्मारक येथे गुरु रविदास महाराज यांचे भव्य फ्लॅक्स व स्टेज करून त्यांनी तेथे पालखीची पूजा व रविदास महाराजांची पूजा करण्यात आली. त्यानंतर आमचं ह्या वर्षाचं आकर्षण म्हणजे महिलांचं टाळ पथक व लेझिम पथक होतं. त्याच्यामध्ये सर्व कोपरगावचं लक्ष वेधलं गेलं आणि आम्हाला असं आनंदाची एक गोष्ट सांगूशी वाटते का या मागच्या वर्षी जो महाराष्ट्र राज्यामध्ये संपूर्ण जयंती साजऱ्या केल्या त्याचं मूल्यमापन झालं. त्या मूल्यमापनमध्ये अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुका हा प्रथम क्रमांक दिला गेला आणि मला ह्याही वर्षी अशी अपेक्षा आहे का महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी जयंती साजरी झालेलीच आहे, कारण महिलांनी एवढं उन्हातान्हात लेझिम आणि टाळ पथक एवढं तिथनं छत्रपती शिवाजी महाराज असेल, गुरु रविदास महाराज असतील, विठ्ठल विठ्ठलाचे असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, हे यांचे चार पाच गीता गीतांवर टाळ आणि लेझिम पथक तयार केलं. त्यांचे खरंच मी जाहीर जाहीर आभार मानतो आणि त्या महिलांना धन्यवाद देतो की तुम्ही असं तुम्हाला एक उत्तेजनार्थ म्हणून आम्ही तुम्हाला उत्साहित करून पुढच्या वर्षी सुद्धा तुम्ही यापेक्षाही चांगले कुठलं तरी एक निवड करून करावे अशी मी विनंती करतो. आणि गुरु रविदास महाराज यांच्या सहाशे अठ्ठेचाळीस जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा व महाराजांना त्रिवार वंदन करतो. पालखीची मिरव पालखीची मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराज येथून ते आपले रविदास भवन म्हणजे समाज मंदिर येथे पालखीचे आगमन झाले. पालखीचे आगमन झाल्यानंतर उकिरडे महाराज यांचे गुरु रविदास महाराज यांच्या जीवनावर आधारित माहिती देण्यात आली व त्यानंतर समाजातील प्रवीण राजेंद्र इल्ले हा जो नॅशनल स्किल ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमध्ये हावडा कलकत्तामध्ये भारतामध्ये म्हणजे आपल्याला गर्व गर्वाने सांगू वाटते का आपल्या समाजातील हा इल्ले भारतामध्ये द्वितीय क्रमांकाने आला आणि महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांकाने आला, त्याचा सन्मान तसेच हे आपले टाळ आणि लेझिम पथक आहे यांचाही सन्मान आणि इतर पदाधिकारी होते त्यांची निवड झाली त्यांचाही सन्मान करण्यात आला. यावेळी ट्रॉफी आणि शाल व श्रीफळ देऊन शने. त्यानंतर ह्या या वर्षीचा महाप्रसादाचा जो कार्यक्रम असतो तो महाप्रसादाचा कार्यक्रम श्रीमती कल्पना सुनील राजभोज यांचा होता आणि आपण सालाबादप्रमाणे पुढच्या वर्षाचा जो महाप्रसादाचा कार्यक्रम असेल तर त्यासाठी चिट नावं घेत असतो, तर त्या नावासाठी नऊ नऊ नावा नऊ नावे आले होते. नऊ नावामध्ये एक चिठ्ठी काढत असतो, तर ती चिठ्ठी भाऊसाहेब बारकू कानडे यांची निघाली. तो तो पुढील प्रसादाचा महाप्रसादाचा कार्यक्रम भाऊसाहेब बारकू कानडे हे करणार आहेत. अशी आमची दर सालाबादप्रमाणे जयंतीची वैशिष्ट्ये आहेत.
आज अ, संत शिरोमणी गुरु रविदास अ, महाराज आद्य क्रांतिकारक आहेत, समाज सुधारक आहेत. त्यांनी खऱ्या अर्थानं चौदाव्या शतकामध्ये अ, ही समतेची जी काही अ, पाया त्यांनी रचला आणि ते आजही देशभर नाही नव्हे तर जगभर त्यांची जयंती साजरी होत असते आणि ती जयंती आज या ठिकाणी कोपरगाव शहरामध्ये साजरी केलेली आहे. या संत शिरोमणी गुरु रविदास महाराज जयंतीच्या निमित्तानं मी सर्व समाज बांधव आणि तालुक्यातील सर्व जनतेला या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय रविदास.